नमस्कार, मी सत्यशिवाय ज्योतिष चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मेष राशीबद्दल माहिती देणार आहोत. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, करिअर काय असेल, तुमचं आरोग्य कसे असेल, त्यांनी कोणत्या देवाची पूजा केली पाहिजे, त्यांचा जोडीदार कसा असेल, या लोकांनी यश प्राप्तीसाठी काय केले पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. शनी तीस जून रोजी वक्री झाले आहेत. याचे मेष राशीवर कोणते परिणाम होणार आहेत ते आपण पाहू. शनी तीस जून ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत वक्री होणार आहेत, म्हणजेच एकशे अडतीस दिवस ते त्यांचं स्थान बदलणार आहेत. त्यामुळे तुमच्या मेष राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. शनी वक्री म्हणजे काय, तर सर्व ग्रह सूर्याची परिक्रमा कर करतात आणि आपल्या गतीनुसार गोचर करतात. पण जेव्हा शनी सूर्यापासून अधिक अंतरावर दुरी ठेवतात, म्हणजेच उलटी चाल चालतात, त्याला वक्री म्हणतात. शनी वक्री झाल्यानंतर एक भाव पाठीमागचेही फळ देतात. शनी मेष राशीमध्ये अकराव्या घरात वक्री होतील, त्यामुळे ते दहाव्या घराचेही फळ देतील. त्यामुळे शनी वक्री झालाय, आता मेष राशीच्या लोकांवर त्याचा काय परिणाम होईल, त्याची काय तुम्हाला अशुभ फळे मिळतील का, या अशा प्रश्नांनी तुम्ही जर चिंतित असाल तर आज मी त्याच्यावरचे तुम्हाला उपाय सांगणार आहे. तुम्हाला यातून निश्चितच चांगली फळं मिळणार आहेत. शनी जेव्हा दहाव्या घराचे फळ देतील तेव्हा तुमचं परिवर्तन घडून येईल. अकराव्या घराचे फळ देताना तुम्ही तुमच्या प्रॉफिट कसा होईल याचा विचार कराल. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण कशा करायच्या याचा विचार जास्ती कराल. शनी वक्री झाल्यामुळे तुमची प्रॉपर्टी संबंधी जी थांबलेली कामे आहेत ती पूर्ण हो होतील. कोर्टाची कामे रखडलेली जी होती ती सगळी पूर्ण होणार आहेत. अशी चांगली फळे तुम्हाला मिळणार आहेत. पण त्यासाठी काम श्रमही खूप घ्यावे लागणार आहेत. अडचणी थोड्याफार येतीलच. अडचणी म्हणजे कामात मन न लागणे, आळस येणे, काम टाळाटाळ करणे, असे तुम्हाला का छोटे मोठे प्रॉब्लेम येतील. तरी परिवर्तनाविषयी अतिविचार कराल. शनी वक्री झाल्यामुळे ज्या लोकांची महत्त्वाची कामे होत नव्हती ती रखडलेली कामे पूर्ण होणार आहेत. फक्त तुमच्या निर्णयावर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे. मनात कोणत्याही प्रकारच्या शंका येऊ देऊ नका. मेष म्हणजे धाडसी, सोबतच धैर्यशील व प्रेमळ असणे होय. कर्तृत्ववान, बुद्धिमान, अभिमानी, नेहमी उत्साही हे लोक असतात. धडक मा धडक मारण्याची मूळ स्वभाव असला तरी हे लोक उपद्रवी नसतात. हे विशेष प्रत्येक काम मस्त परफेक्ट मॅनेज करून करतात. हे लोक तापट, लगेच राग येणारे असतात. कारण मंगळ मंगळ उष्ण प्रकृतीचा ग्रह आहे. अग्नितत्वाची रास मेष ही आहे, त्यामुळे लगेच ही लोक चिडतात.
मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला या लोकांमध्ये बघायला मिळतो. पण ही लोकं त्यांचं करिअरवर पूर्ण लक्ष देतात. हे लोकं पैसा कमावण्याकडे लक्ष देतात. यांना समाजात चांगलं मान मिळतो. स्वभाव त्यां स्वतःची त्यांची चांगली इमेज ते लोकं घडवतात. या राशीचे लोक मिलिटरी, पोलीस खाते, क्राईम ब्रांच, अग्निशामक दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. आता आपण पाहूयात आरोग्य. या राशीच्या लोकांना रक्ताच्या गाठी, डोकेदुखी आदी आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच पित्ताच्याही समस्या कधीकधी यांना जाणवतात. या लोकांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणत्या देवांची पूजा केली पाहिजे ते आता मी सांगते. या लोकांनी गणपती आणि काळभैरव तसेच कुलदेवताची उपासना केली पाहिजे. त्यांना त्यांच्या प्रत्येक कामात यामुळे यश मिळेल. ही रास रोखठोक रास आहे, तापट रास आहे, डोक्याने चालणारी रास आहे. अन्यायाविरुद्ध रड लढणारे लोक मेषमध्ये तुम्हाला जास्ती करून बघायला मिळतील. एक घाव दोन तुकडे करणारे असे प्रॅक्टिकल लोक असतात हे. मेष फटकळपणा, ह्या मेष राशीमध्ये फटकळपणा खूप तुम्हाला जाणवतो. स्वभाव उग्र उग्र असतो स्वभाव. शनिपीडा जास्त जाणवू नये यासाठी मेष राशीच्या लोकांनी ओम प्राम प्रीम प्रौ सहा शनैश्चराय नमः हा जप करावा. तसेच हनुमान चालिसाचंही पठण केले तरी उत्तम, त्यामुळे शनी प्रसन्न होतात. मेष राशीचे आरोग्य उत्तम तर राहणारच आहे, त्यांना प्रवासाचेही योग ह्या तुम्हाला बघायला मिळतील. एकंदर तुमच्या राशीचं ह्या जुलैपासून तुम्हाला चांगली फळं देणारी रास ही तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर माझा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तसेच बाकीच्या राशींबद्दल माहिती तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळत राहील. बाकीच्या राशींबद्दलही तुम्हाला माहिती लवकरच मी सांगेल. धन्यवाद.